नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज सगळं काम वगैरे चालू आहे. आता गोल्डन साहेब आमचे उठले, नाही तर तो झोपलेला होता. स्विटी तिकडे बाहेर वाट बघते, तिला मासे पाहिजेत खायला. तर कसं गणपती होता त्याच्यामुळे काही त्यांच्यासाठी पण नॉनव्हेज वगैरे नव्हतं तसं, म्हणजे फूडमध्ये त्यांचं असतं नॉनव्हेज म्हणा, पण असं स्पेशल अगदी काही नॉनव्हेज. <laughs> आता मी याला सांगितलं पण नाहीये की तू हे करून दाखव म्हणून, तरी पण तो गेलाय तिकडे. जा तू कसं कर काय ते, मी बोल मी काय बोलतच नाही तुला आता. तर फूडमध्ये त्यांचं असतं नॉनव्हेज म्हणा, पण तरी पण त्यांना असं नॉनव्हेज नव्हतं गणपती असल्यामुळे. मग इकडे आता आलो. आता आमचे सात दिवस गणपती होता, विसर्जन वगैरे झालं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आलो इकडे. तर आल्यावरती काही कामं सुरूच आहेत, घराची झाडलोट वगैरे सगळं चालू आहे. आता पण आज पण आता चालू होतं, तर अजून आहे थोडंफार काम. तर म्हटलं आता म्हटलं यांचे व्हिडिओ म्हटलं पुढे काही कंटिन्यू केलंच नाही. गावी जरी असलो ना, सात दिवस जरी होतो तरी पण असे कंटिन्यू असे त्यांचे व्हिडिओज नाही झालेत, कारण की आपण पण बिझी असतो आणि येणारी जाणारी माणसं वगैरे असतात. मग ते कधी असं म्हणजे काहीतरी अशा गोष्टी घडतात पण ते दाखवता आल्या नाहीत, असं झालं. तर तर म्हटलं चला आता म्हटलं व्हिडिओ जरा म्हटलं सुरू करूया आपण. तर आता साहेब आमचे उठले आहेत आणि सुटी आहे तिकडे. तर आधी ह्यांच्यासाठी आधी ते चिकन आणि मासे आणलेले होते. तर गोल्डनला चिकन जास्त आवडतं, मासे तो खातो पण तेवढा आवडीने नाही, म्हणजे थोडंफार खाल्लं की मग तो कंटाळतो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी चिकन आणलं. आणि मग स्वीटीसाठी मासे आणले होते, तिला पण ते बांगडा मासा पाहिजे असतो, मग त्याच्यासाठी तिला आणलंच, कारण की ते तेवढे दिवस नव्ह काही आणलं नव्हतं ना, आणि त्यांना काय खायला भेटलं नाही ना, त्याच्यामुळे त्यांचं असं इथे आल्यावरती हे झालं होतं की पाहिजे. आणि ते स्वीटी तर सारखी येऊन आम्हाला किचनमध्ये वगैरे येऊन सांगणार की मला पाहिजेच आहे पाहिजेच आहे वगैरे असं त्यांचं असतं. त्याच्यामुळे मग त्यांच्या दोघांसाठी आणलं. तर आता गोल्डनने पण चिकन खाल्लं नाही, मासे पण खाल्लं नाही, आणि तिने पण खाल्लं, तिने चिकन नाही कारण तिने फक्त मासे खाल्ले नाही. आता ती तिथे ना बसली आहे, ते जवळच आहे, आणि ती आता मला इथे आलेली मला सांगायला, मी झोप झोपलेली होते त्यावेळी मला सांगायला आले की मला देतेस का मासे म्हणून. म्हटलं थोडा वेळ थांब, म्हटलं म्हटलं थोड्या वेळाने मी तुला मासे देणार आहे. तर तिथे बाथरूमच्या तिथे जे काय बसणं आहे ना तिथे जाऊन बसली वाट बघत की मी कधी उठते आणि कधी तिला देते. आणि हा आता कार्टून हा बघा, हा बघा इकडे आहे, पाठीमागे सगळे कपडे वगैरे आहेत धुवायचे. दाखव, बोल बोल बोल, एक असं खाली कुठं चालतो, वर कॅमेरा आहे, करा बोल ना बोल ना, काय केलंस काय केलंस इतके दिवस सांग सगळ्यांना काय केलंस ते. मस्ती मस्ती नुसती मस्ती मस्ती चालू होती बाबूची.
मस्ती मस्ती चालू होती. थांब. आणि त्या दिवशी गोल्डन नेमका विसर्जनाच्या दिवशी खूप घाबरला फटाक्यांना, नाही तर इतके दिवस फटाक्यांना अजिबात घाबरत नव्हता. म्हणजे त्या दिवशी केवढ्या ना उडी मारलीस, खाली उतरला या. तर त्या दिवशी असं झालं होतं काय माहितीये का, की सगळी माणसं तिथे होती ना आणि फटाके एकदम लावण्यात आले ना, त्याच्यामुळे तो जास्त घाबरला आणि तो मग तिकडे विसर्जनाला पण आला नाही. मग त्याला घरी ठेवलं, म्हणजे घरी होती सोबत आजी सो आजी होती, काकी वगैरे होती, त्याच्यामुळे त्याला त्याच्या त्यांच्यासोबत ठेवलं होतं. पण तो खूप घाबरला होता, नंतर पण बाहेर येत नव्हता. मी व्हिडिओ वगैरे केला नाही मग, कारण की तो असा शांत असला का आम्हाला कंटाळा येतो. तो काही ना काहीतरी करत असला ना की ते आम्हाला ब- आम्हाला ते सवय झाली आता त्याची ना, त्याच्यामध्ये काहीतरी करत राहिलं तर उलट आम्हाला बरं वाटतं. ते शांत राहिला की तो नकोसा वाटत, म्हणजे तो शांत नको रोज बाबा. तर त्या दिवशी तो एवढा घाबरलेला की शांतच होता आणि आतमध्ये रूममध्ये जाऊन बसलेला, मध्ये तर बाथरूममध्ये जाऊन बसला, म्हणजे <laughs> एवढा घाबरलेला तो की बाथरूम मधून यायला पण बघत नव्हता. आणि दादाने फटाके लावले, त्याच्यामुळे त्याला पण तो घाबरत होता की तो आला आणि पट परत फटाके लावले तर म्हणून त्याच्याजवळ पण जात नव्हता. मग दुसऱ्या दिवशी तो नॉर्मल झाला आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी मग गेला त्याच्याजवळ वगैरे. पण तो दिवस मात्र तो पूर्ण असं घाबरून, रात्री पण त्याला असं ये बाबू ये करत असं त्याला जरा हे करत होतो. मग त्या त्याच्यानंतर तो तरी पण तो घाबरतच होता, असं काही शांत म्हणजे एवढा हे नव्हता. तर व्हिडिओ काय केला नाही, कारण की हा शांत असला की मग आमचं लक्ष नाही लागत असं होतं. हे आहेत आमचे गोल्डन साहेब, जे उशी खाली घेऊन काय चाललेलं आहे. गोल्डू माझी उशी आहे ती, बघ कुसक्या कुसक्या कुसका गोल्डन. तो बघ गोल्डनचा फ्रेंड आहे तिथे बसलाय. गोल्डनचं फूड आलेलं आहे, ते ठेवलं पण नाहीये, ठेवायचं राहूनच गेलंय. ही कामच चालू आहेत घरामध्ये त्याच्यामुळे. आणि हा कार्टून बघा मला, हा तर असा गावावरून आला ना ते असं पडलं होतं ना की जसं काही ह्यानेच सगळी कामं केले नाहीत. आता पण झोपलेला अगदी दाखवत होता की जसं काही मीच सगळी कामं केली, तू कायच नाही केलं जसं. आणि हे जे नखरे असतात ना ते त्याला बरोबर माहिती असतं की ह्याचे व्हिडिओ करतेय मी, मग तो सुरू होतो. त्याला कसं कळतं काय माहिती. आणि तो खूप हुशार आहे, खूप म्हणजे खूप. आता बघ कसा बघतो तिकडून बघा तो. स्वीटी कुठे गेली? स्वीटी कुठे गेली? स्वीटू होती ना इथे बसलेली ना, ही बघ ही बघ इथे बसली आहे साहेबीन आमची. स्वीटू इथे बसली आहे. आणि हा गोल्डू, अरे तिच्यावर मारशील, तिच्यावर मारशील ना उशी.
ह्याचं असं असतं की सगळे काय ते माझे व्हिडिओ करायचे, मला दाखवायचं पहिलं आधी, ती तिचं राहू दे बाजूला म्हणून असे नखरे करतो ते व्हिडिओ दाख करण्यासाठी. आगाऊ तर कुठे कुठे फिरतोय ते उशी हे करून टाकणार, असं स्वतःची उशी वेगळी खराब करून टाकली आहेस. तिचं कापूस काढलं नाही बाय, आणि आता हिचा काढतोयस. ही बघा, ही बघा चालली चालली बघा, मासे खायला चालली बघा कार्टून. आणि हा बघा, हा कार्टून बघा, कार्टून गोल्डन. तो जो बघत होता माझ्याकडे, काय करतीये, मासे देते की नाही खायला तिला, का मला देतीये. लाईट लावूया ना, दिसत नव्हतं तेवढं. कर काय ते, एवढी मस्ती करण्यापेक्षा ही जरा साफसफाई करायला मदत केली असतीस तर. काय रे ए गोल्डन, बॉल कुठे आहे? बॉल बॉल कुठे आहे तुझा? बॉल बॉल कुठे आहे? कुठे टाकला असं? एक पण बॉल दिसत नाहीये. हा थांब, स्वीटी बघा तिकडून हाक मारते, हा करतीये. गोल्डू बॉल कुठे आहे? बॉल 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 कुठे आहे तुझा? शोध ना तू. बसलाय आता तिथेच. हो येडो गोल्डू दमला तो म्हणून बसलाय. आणि स्वीटी किचन मध्ये माझी वाट बघतीये की मी मासे कधी देते ते. आणि ह्या साहेबांचा आता परत सुरू झालाय. आणि गोल्डन एवढा हुशार आहे ना, मी त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं नव्हतं, व्हिडिओ नाही केला की ते बऱ्याचदा त्याने हे केलं नाही. ओवसा होता ना त्या दिवशी. आता आमचे तीन असे ओवसे आम्ही म्हणजे गणपती समोर तिथे ठेवलेले होते ना, तर तुम्ही मला वाटतं त्या दुसऱ्या ज्या चॅनलवरती मी जे शॉर्ट व्हिडिओ टाकते त्याच्यावरती तुम्ही बघितलं असेल, तीन ओवसे होते, माझा, आईंचा आणि काकींचा, असं तीन ओवसे होते. आणि ह्याला बरोबर माहीत म्हणजे त्याने बघितलेलं होतं ना की माझ मी ओवसा घेऊन गेले होते ना गौरीकडे, त्याच्यामुळे त्याने बघितलेलं होतं की माझा ओवसा कोणता आहे तो. तर त्या तो त्याने काय केलं, ओवसानंतर आम्ही दुपारी आलो आणि ओवसे तिथे गणपतीसमोर ठेवले आणि नंतर आम्ही जेवायला वगैरे गेलो. आणि त्याच्यानंतर त्याने पाच वेळा तरी माझा जो ओवशावरचा जो म्हणजे तो रुमाल होता ना, बरोबर माझाच रुमाल उच उचलायचा ओवशावरचा. म्हणजे त्याला माहिती आहे ना त्याला ते की माझा ओवसा आहे तो, मग माझा उचलला पाहिजे रुमाल वगैरे. त्याने असं पाच वेळा केलं. आधी मला वाटतं आदल्या दिवशी म्हणजे जो ओवशाचा दिवस होता त्या दिवशी चार वेळा केलं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी परत त्याने माझ्याच जो ओवशावरचा रुमाल होता तो उच उचलला. म्हणजे त्याला एवढा तो कळतं ना की हा म्हणजे ओवसा कोणाचा आहे, हा हिचाच आहे, म्हणजे हिचाच उचलला पाहिजे, बाकी कोणाचा उचलता कामा नये. आणि आता ह्या फुल फुल ते काय बोलते ते चिकन खाऊन ताकद आली आहे. थांबा दाखवतो तुम्हाला, दाखवा चिकन खाऊन आम्हाला खूप ताकद आलेली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही फुल एनर्जीमध्ये आहोत. हा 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 हे इतके दिवस कुठे होतं? हा त्या दिवशी नारळ घेऊन पण असाच करत होता. अरे हळू. <laughs> होय साहेब हळू दमशाल. आणि आता पाऊस कमी झालेला आहे ना, त्याच्यामुळे आता गरमी सुरू झाली आहे, तर साहेबांना आमच्या थोडासा उष्णतेचा त्रास पण झालाय. इकडे बघ फिरतोय कुठे, इकडे ये, इकडे ये गोल्डन. काय अगदी ते भिंती भिंत बघत असाल तुम्ही, तिथे नख लावून ठेवली नाही सगळी, ती बघा ते भिंतीला डिझाईन काढलं नाही गोल्डनने आमच्या, नख सगळी लावून. करा करा काय करायचं ते कर. तिकडे माझी बाई वाट बघतीये, मला मासे पाहिजेत म्हणून. ए झालं तुझं? नाही माझं झालं नाही म्हणून सांगतो. माझी उशी होती तशी ठेवायची, कळलं काय? ए कुसक्या, बऱ्याच दिवसांनी, किती दिवसांनी घेतली सुशी? तर झालं तुझं? बघ झालं तुझं तर करशील मस्ती. आ, पाय दिलंस माझ्या पायावर. चल मला काम आहेत अजून, अजून घर झाडायचं आहे थोडं. तुझ्या बरोबर काय, तुझं आपलं बरं आहे, सगळं आयतं खायला भेटत. चल दे आता उशी. बघ कुसका दे दे, नाही तर तुला खायला नाही देणार, खायला नाही देणार मी. जा ये दाखव. हे कोणी लावलं नाम? नाम कोणी लावलेलं? आईने लावलेलं ना? साहेबांनी आंघोळ केलं नाही आज. काय कुसका कुशक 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 गोल्डन कुशक. तिला उलट पुलट करू नकोस रे. चल जाऊया, चल जाऊया गोल्डन, चल जाऊया. चल मी जाते मग, तुला घरात. आधी तू आधीच निघाले कार्टून. हे गोल्डन, हे गोल्डन, हे गोल्डन. बघ बघ हे हे बघ, ते बघ बारीक आता. तुला कशाला पाहिजे? तुझं खाय खायचंच बघायचं टाकून ते कशाला बघतोस?
बघ इकडे गोल्डन इकडे माझ्याकडे देते धागे. आता बघूया कसं पळवतोस ते. आता जा ना, तुझं खायचं आहे ना ते झालं. हा पडलं इकडे, साहेबीन तिकडे आहे. बघ कशी राहिली आहे ती. सकाळी सकाळी मासे खाऊन राहिले वापस होणार. आता उगाच काहीतरी मदत कर, तुझं आहे ना ते. बघ काय चाललंय. हा काय चाललंय? कार्टून नुसतं फडफड फडफड चप. बघ बघ कसं चाललंय. हा असं बघतो जसे काय नाही त्याचं आम्हीच खाणार आहोत पुरं. गोल्डन मिशी कापत मला माझी एवढीशीच मिशी आहे अजून. बघतोय बघा कसं ते छान.